अर्ध्या रात्री कोणाच्या तरी रडण्याच्या आवाजाने अर्चनाला जाग आली. ती उठून बघू लागली तर तो आवाज तिला ओळखीचा वाटला. ती लगेच धावत संजनाच्या खोलीकडे गेली. बघते तर काय, संजना बेडवर नव्हती. अर्चना घाबरली. तिला बाथरूममधून आवाज येत होता. तिने लगेच दार ढकलले. बघते तर काय, संजना एका कोपऱ्यात बसून रडत होती. अर्चना लगेच तिला जाऊन बिलगली. संजू, काय झालं बाळा? अशी का रडतेस? काय झालं? बरं नाही का वाटत आहे तुला? कोणी काही बोलले का? परीक्षेत कमी मार्क्स आले का? असे असंख्य प्रश्न तिने एका दमात विचारायला सुरुवात केली. तोच संजना लाल झालेल्या टॉयलेट सीटकडे बोट दाखवत म्हणाली, आई बघ ना गं, काय होतंय मला हे. आणि अर्चना दचकून जागी झाली. बघते तर काय, संजना शांतपणे तिच्याच शेजारी झोपली होती. अर्चनाच्या मनात रोज येणारे प्रश्न स्वप्नरूपात तिच्यापुढे आले होते. तिने घड्याळात पाहिले. सकाळचे 5:30 झाले होते. ती तशीच उठली आणि आवरासावरी करू लागली. खरं तर अर्चनाला तिची मुलगी संजना आता वयात येणार याचं जरा टेन्शन आणि काळजी वाटत होती. संजनाला आता 13वं वर्ष सुरू झालं होतं. कुठल्याही आईला वाटेल अशीच काळजी तिच्या मनाला वाटत होती. संजनाला हे सगळं कसं समजावून सांगायचं? तिला सगळं कळेल ना? ती या सगळ्या गोष्टींना कशा पद्धतीने सामोरं जाईल? असे बरेच प्रश्न तिच्या मनात भेडसावत होते. मुली वयात आल्यावर आईला देखील सतत मुलींची काळजी वाटत असते. शिवाय आजकालची पिढीही एक पाऊल पुढेच असते. त्यात रोजचं काही ना काही वृत्तपत्रातून वाचायला मिळतं. या सगळ्यांचा ताण अर्चनाच्या मुंगटीवर येऊन बसला होता. तिने गॅसवर दुधाचं भांडं ठेवलं पण तिचं त्याकडेही लक्ष नव्हतं. इतक्यात अगं अर्चू, लक्ष कुठंय? दूध उतू जातंय बघ जरा. तसंच अर्चनाने गॅस बंद केला. अर्चना, आई तुम्ही उठलात? थांबा मी चहा टाकते. सासूबाई म्हणाल्या. अगं काय झालंय? काही गेल्या दिवसांपासून बघते तू काही तरी विचारात दिसतेस. नीट जेवण देखील करत नाहीस. काय झालंय? काही त्रास होतोय का? कसला इतका विचार करते आहेस? अर्चना, आई काय सांगू तुम्ही, मला वाटतंय अहो आपली संजू आता 13 वर्षाची झाली. तिला कधीही न्हाण येईल. हे सगळं एक आई म्हणून मी तिला कसं समजावून सांगू ना याचंच टेन्शन येतंय मला. काही कळतच नाही आहे. हा विषय कसा काढू मी तिच्यापुढे? तिच्या वर्गातल्या मैत्रिणी होतात की नाही तेही मला नाही माहीत. सासूबाई, एक सांगू का अर्चना? जेव्हा आपली मूल वयात यायला लागतात ना, तेव्हा आई-वडिलांनी फक्त आई-वडील न राहता त्यांचे मित्र-मैत्रीण व्हावं. कारण आपण आपल्या मित्र-मैत्रिणींना मनातल्या सगळ्या गोष्टी न संकोच करता सांगत असतो. तूही संजूची मैत्रीण हो. एक आई म्हणून तुला ज्या गोष्टी कठीण वाटत आहेत ना बोलायला, त्या एक मैत्रीण म्हणून तू तिला सांग. जास्त स्पष्टपणे बोलता येईल. खरं तर हे सगळं मीही संजूशी बोलू शकते. पण मला वाटतं आता तुम्ही तुमच्या नात्याला थोडं मोकळं करावं आणि बोलावं. अर्चनाच्या सासूबाई जे काही बोलल्या त्यानंतर अर्चनाचं थोडं टेन्शन कमी झालं. तिला थोडं रिलॅक्स वाटलं. दुपारी सगळ्यांचे जेवण खाऊन आटपल्यावर अर्चना संजनाशी बोलू लागली. तिने संजूला सगळं नीट समजावून सांगितलं. या वयात शरीरात होणारे बदल, मनात निर्माण होणाऱ्या भावना, pali म्हणजे काय असतं, या सगळ्या गोष्टी अगदी मोकळेपणाने ती संजूशी बोलत होती. आज संजूदेखील आपल्या आईशी एक मैत्रीण असल्यासारखी मनमोकळेपणाने सगळ्या शंका कुशंका काढून ती घेत होती. आज दोघींनाही त्यांच्या नात्यातील हे नवेपण आवडलं.